नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अतिशय महत्त्वाची बातमी, एकनाथ शिंदे यांचा झाला करेक्ट कार्यक्रम. भाजपने आपले डाव टाकायला सुरुवात केली आणि एकनाथ शिंदे एकटे पडल्याचे चित्र समोर आले. जाणून घेऊया मित्रांनो सविस्तर बातमी. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्या युतीमध्ये नक्की चाललंय काय? एकीकडे एकनाथ शिंदे यांची गरज असताना सर्वतोपरी मदत करणे आणि एकनाथ शिंदे कसे चांगले आहेत हे दाखवण्यासाठी भारतीय जनता पक्षाने सर्व काही केलं. मात्र ज्यावेळी सरकार बदललं त्यानंतर मात्र भारतीय जनता पक्षाची वागणूक एकनाथ शिंदे यांच्या सेनेसाठी ही अतिशय महत्त्वाची ठरू लागलेली आहे. एकीकडे एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस वरवर कितीही दाखवत असतील तरी आम्ही एकत्र आहोत, मात्र शिंदे गट आणि भारतीय जनता पक्षाचं टेन्शन हे अतिशय मोठं वाढलेलं आहे. त्याचं कारण आहे की एकनाथ शिंदे यांना आता भारतीय जनता पक्षाने महत्त्व देणं तेवढं कमी केलेलं आहे. एकीकडे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना आणली, सर्व श्रेय एकनाथ शिंदे घेत असतानाच मराठा आरक्षणापासून ते सर्वच गोष्टी मात्र देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली वाऱ्या वाढल्या. यामध्ये अमित शहा, मोदी यांच्याकडे भेटीगाठी या चांगल्याच प्रमाणात वाढल्या. त्याचं कारण आहे महाराष्ट्रामध्ये पहिल्यासारखी वागणूक एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला दिली जात नाही. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे नेते एकनाथ शिंदेवरती कोणत्याही स्तराला जाऊन टीका करताय, तर एकनाथ शिंदे ज्या बालेकिल्ल्यात मोठे झाले त्या बालेकिल्ल्यामध्ये त्यां त्यांचं सर्वस्व आहे, त्याच बालेकिल्ल्यामध्ये मोठा सुरुंग लागलेला आहे. एकीकडे इलेक्शन निवडणूक ह्या अतिशय तोंडावरती येऊन पोहोचलेल्या आहेत. यानंतर आता महत्त्वाच्या ज्या प्रसार सभा होणार आहेत त्या प्रसार सभाही भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या एकमेकांच्या विरोधात होत आहे. सध्या तरी असंच चित्र या बालेकिल्ल्यामध्ये दिसू लागलेलं आहे. ठाणेमधले एकनाथ शिंदे ज्या शिवसेनेने या ठिकाणी ठाण्याला नाव लौकिक मिळवून दिलं, ठाणे आणि शिवसेना, मुंबई आणि शिवसेना हे जे मनोमिलन आणि नामकरण होतं ते कुठेतरी आता या ठिकाणी दुरावताना दिसत आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे शिवसेना ताब्यात गेल्यानंतर आणि एकनाथ शिंदेकडेच मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर भारतीय जनता पक्षाने त्यांच्या प्रत्येक ठिकाणी आपलं वर्चस्व मोठं असल्याचं दाखवत आहे. एकीकडे Uddav Thakre मुख्यमंत्री झाले आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती असताना भाजपही हेच खेळ करू लागला असतानाच उद्धव ठाकरेंनी मुद्दामहून सोडलं. त्यामुळे आता एकनाथ शिंदेंना हाताशी धरून शिवसेनेची जी चावी आहे ती आपल्यासोबत घेण्याचं काम भाजप करू लागलेलं आहे. मात्र भाजपचे ज्येष्ठ नेते एकनाथ शिंदेंना रावण, अहंकारी, नालायक अशा अनेक उपमा देऊ लागले आहेत आणि तेही चक्क ठाण्यामध्ये. ठाण्याचे ज्येष्ठ माजी पालकमंत्री, नवी मुंबईचे शिल्पकार ज्यांना ओळखलं जातं ते गणेश नाईक, भारतीय जनता पक्षाचे नेते वरिष्ठांच्या आदेशाशिवाय असं बोलू शकत नाही असे कार्यकर्त्यांमध्ये कुजबूज आहे. नालायक लोकांच्या हातात सत्ता द्यायची नाही, अहंकारी रावण कोण हे जनतेने दाखवून दिलेलं आहे असा वेळ वेळोवेळी एकनाथ शिंदेवरती टीका करू लागले आहेत. यावरून स्पष्ट होतं की या ठिकाणी नवी मुंबईमध्ये कार्यकर्त्यांच्या मनामधील भावनाही अतिशय दुखावलेली आहे. नवी मुंबई आणि ठाण्यामध्ये जवळपास भारतीय जनता पक्षाची युती होणार नाही हे आता प्रत्येक जिल्हा प्रमुख बोलू लागलेला आहे. आपल्याला काय वाटतं याबद्दल आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.